दिवाळीतील पहिला दिवा म्हणजेच वसुबारस, तसंच दिवाळीचा दुसरा दिवस म्हणजेच यमदीपदान आणि धनत्रयोदशी. दरवर्षी अश्विन महिन्यातील कृष्ण पक्षातील त्रयोदशीला म्हणजेच धनत्रयोदशीला यमदीप प्रज्वलित केला जातो. हा एकमेव असा दिवस आहे ज्या दिवशी यमराजाची पूजा केली जाते. यमदीपदान का करतात, यमदीपदानाचं महत्त्व काय आहे आणि कथा काय आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. यमदीपदानाची प्रचलित अशी पुराणातील कथा काय आहे, तर एका राजकुमाराला त्याच्या जन्मापासूनच अकाली मृत्यूचा शाप होता. त्याच्या लग्नाच्या चौथ्या दिवशी त्याचा मृत्यू होणार होता, म्हणून त्याची पत्नी त्याच्यापासून दूर राहिली. परंतु एका कथेनुसार तिच्या कल्पकतेमुळे राजकुमार वाचला. जेव्हा यमदूत राजकुमाराचा जीव घेण्यासाठी आले तेव्हा त्यांची पत्नी त्यांच्या मार्गात सोने आणि चांदीचे दागिने टाकून बसली. या दागिन्यांच्या चकाकीने यमदूत गोंधळून गेले आणि त्यांचा मार्ग अडकला. त्यामुळे त्यांना राजकुमाराचा जीव घेता आला नाही आणि यमदूत परत फिरले. या घटनेमुळे यमराज प्रसन्न झाले आणि त्यांनी असा वर दिला की जो कोणी धनत्रयोदशीच्या दिवशी संध्याकाळी दक्षिण दिशेला यमासाठी दिवा लावेल त्यांचा अपमृत्यू टळेल. म्हणूनच धनत्रयोदशीच्या दिवशी संध्याकाळी घराबाहेर दक्षिण दिशेला यमदीप लावला जातो. या दिव्याच्या वातीचे टोक दक्षिण दिशेला ठेवले जाते. हा दिवा लावल्यानंतर यमराजाला नमस्कार करून अपमृत्यूपासून बचाव करण्यासाठी प्रार्थना केली जाते. ही पूजा करत असताना प्रदोष काळात करायची असते. प्रदोष काळात यमदीपदान करण्याची परंपरा आहे. दिवा तयार करण्यासाठी गव्हाच्या पिठात हळद घालून पीठ मळून घ्यायचं. यामध्ये मिठाचा वापर अजिबात करायचा नाही. घट्ट अशी कणिक मळून झाल्यानंतर त्याचा दिवा बनवून घ्यायचा. हा दिवा काही ठिकाणी चारमुखी दिवा बनवला जातो तर काही ठिकाणी एकमुखी दिवा बनवला जातो. दिवाळीचा सण हिंदू धर्मात सर्वात मोठा आणि महत्त्वाचा मानला जातो. दिवाळीच्या प्रत्येक सणाला विशेष महत्त्व आहे. दिवाळीचा दुसरा दिवस हा धनत्रयोदशीचा दिवस असतो. या दिवशी धनाचं, धन्वंतरीचं आणि लक्ष्मीचं पूजन केलं जातं. त्यासोबत या दिवशी यमराजाचीही पूजा करण्यात येते. दिवाळीचा सण हा दिव्यांचा असल्याने धनत्रयोदशीला एक दिवा यमासाठी नक्की लावा. अश्विन महिन्यातील कृष्ण पक्षातील त्रयोदशीला संध्याकाळी घराबाहेर यमदेवाला दिवा अर्पण केल्याने अकाली मृत्यू टळतो असे स्कंदपुराणात सांगितलं गेलं आहे. ही पूजा करत असताना प्रदोष काळात करायची आहे. प्रदोष काळात यमदीपदान करण्याची परंपरा आहे. या दिव्यामध्ये तमोगुणी ऊर्जा लहरी आणि नकारात्मक तमोगुणी लहरी शांत करण्याची क्षमता मोठ्या प्रमाणात असते. दिवा तयार करण्यासाठी गव्हाच्या पिठामध्ये हळद घालायचं आहे, पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं, त्यानंतर त्याचा दिवा बनवायचा. घराची दक्षिण दिशा ही यमराजाची दिशा मानली जाते, त्यामुळे यमदीप दक्षिण दिशेला लावायचा आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी प्रदोष काळात यमदिवा लावतात. पिठाचा मोठा दिवा बनवल्यानंतर स्वच्छ कापसापासून वाती बनवायच्या. दिव्यात वाती ठेवायच्या, त्यामध्ये मोहरीचं तेल किंवा तिळाचं तेल किंवा जे घरी आपण दिव्यासाठी वापरतो ते तेल घालायचं.
दिवा लावून घ्यायचा आहे. कुंकू, अक्षदा, फुलांनी दिव्याची पूजा करायची. त्यानंतर मुख्य प्रवेशद्वारावरती तांदूळ ठेवून त्यावरती दक्षिण दिशेला हा दिवा लावायचा आहे. दिवाळी हा आनंदाचा सण आहे आणि याच आनंदाच्या भरामध्ये आपण काही काही गोष्टी विसरायला होतो. अगदी छोट्यातली छोटी गोष्ट लक्षात घेऊन आपण जर अशा पद्धतीने आपल्या परंपरा जपल्या तर या सणांचे महत्त्व, आपल्या परंपरेचे महत्त्व आपल्या पुढील पिढीला आपण सांगू शकतो. जर आपल्यालाच काही गोष्टी माहीत नसतील तर आपण आपल्या पुढच्या पिढीला काय सांगणार? बऱ्याच गोष्टी आपल्याला माहीत असतात, परंतु त्याची करण्याची योग्य पद्धत आपल्याला माहीत नसते. त्यामुळे चुकीच्या पद्धतीने केलेली पूजा किंवा कोणतीही गोष्ट असेल तर ती आपल्याला फलप्राप्ती देत नाही. त्यामुळे अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने आपल्या पारंपरिक पद्धतीने या सगळ्या पूजा अर्चा आपण करायला पाहिजेत. तर बघा, अशा पद्धतीने हा कणकेचा दिवा जो आहे तो मी बनवून घेतलेला आहे. साईडला दोन मुटकेसुद्धा बनवलेले आहेत. हा दिवा मी दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घेते आणि हा कणिक मळलेली जी प्लेट आहे ती प्लेट मी धुवून स्वच्छ करून घेते. दिवा लावण्यासाठी आपल्याला कापूसची वातसुद्धा तयार करून घ्यायची आहे. ही वात करत असताना सुद्धा अगदी व्यवस्थित वात करून घ्यायची, कारण शेवटपर्यंत हा दिवा जळत राहिला पाहिजे. वात व्यवस्थित झाली नाही तर वातीच्या अगदी टोकाला काजळी तयार होते आणि मग दिव्यात तेल असूनही दिवा विझला जातो. हा दिवा कसा लावायचा, या दिव्याला आसन कसं द्यायचं, तर बघा, सगळ्यात पहिल्यांदा इथे मी पाण्याने स्वस्तिक काढले, कारण यावरती आपण कुंकवाने स्वस्तिक काढणार आहे. कुंकवाने स्वस्तिक काढण्याऐवजी तांदळाने स्वस्तिक काढून घेतलं तरीसुद्धा चालेल, परंतु आपण पानावरती सुद्धा अक्षदा ठेवणार आहे, त्यामुळे इथे मी कुंकवाने स्वस्तिक काढलेलं आहे. त्यानंतर इथे विड्याचं पान ठेवायचं, त्यावरती थोडंसं तांदूळ ठेवायचं, त्यावरती हळदी कुंकू टाकायचं आणि त्यानंतर त्यावरती बनवलेला दिवा ठेवायचा. हा दिवा तुम्ही वाफवूनसुद्धा घेऊ शकता. मी अगदी घट्ट व्यवस्थित कणिक मळून घेतलेली होती, त्यामुळे दिवा वाफवण्याची अजिबात गरज नाही. कणिक अगदी घट्ट व्यवस्थित मळली गेली असेल तर दिवा वाफवून घ्यावा लागत नाही, परंतु जर सैलसर कणिक झाली असेल तर मात्र दिवा वाफवून घ्यावा लागतो, कारण त्याचा आकार जो आहे तो व्यवस्थित मग बसत नाही. दिव्यामध्ये वात घालायची, त्यानंतर दिव्याला आणि दोन्ही मुटक्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं. दिवाळी सुरुवात झाली की आपण दरवाजामध्ये खूप सारे दिवे लावतच असतो, परंतु या दिवशी दुसरे 11 दिवेसुद्धा आपल्याला लावायचे आहेत, जे की आपण मातीचे दिवे लावतो आणि हा दिवा जो आहे तो कणकेचा दिवा लावायचा आहे. यामध्ये शक्यतो मोहरीचं तेल घातलं जातं किंवा मग तिळाचं तेल घातलं जातं, परंतु जर दोन्ही नसेल तर आपण जे घरी रोज दिवा लावण्यासाठी तेल वापरतो, गोडं तेल, ते वापरलं तरीसुद्धा चालेल. दिवाळी आहे म्हणजेच वर्षाचा सण आहे, त्यामुळे थोडीशी सजावट वेळ काढून आपण करायलाच पाहिजे. हा दिवा आपल्या घराच्या बाहेर म्हणजेच आपल्या दरवाजाच्या बाहेर दक्षिण दिशेला लावायचा आहे. या दिव्याची जी वात आहे ती दक्षिण दिशेला झाली पाहिजे, कारण दक्षिण दिशा ही यमाची दिशा म्हणून ओळखली जाते. थोडीशी फुलं वगैरे घालून पूजा करून झाल्यानंतर त्यामध्ये 1 रुपयाचं नाणंसुद्धा घालायचं.
ही पूजा आपल्याला संध्याकाळी म्हणजेच प्रदोष काळात करायची आहे. संपूर्ण पूजा करून झाल्यानंतर यमदीपदान मंत्र कोणता म्हणायचा आहे, तर मंत्र असा आहे, मृत्युना दंडपाशाभ्या कालेन शामया सहा त्रयोदशा दीपदानात सूर्यजा प्रियता मम. याचा अर्थ असा होतो की हा दिवा मी धनत्रयोदशीला सूर्यपुत्र यमदेवाला अर्पण करीत आहे. ते मला मृत्यूच्या तावडीतून मुक्त करतील आणि मला आशीर्वाद देतील. या दिवशीचे जे महत्त्व आहे ते पौराणिक काळात याबद्दल एक कथासुद्धा आहे. त्यानुसार यमराजाला त्याच्या दूतांनी विचारलं की लोकांचे प्राण घेताना तुम्हाला त्यांची दया येत नाही का? त्यावरती त्यांनी नकारार्थी उत्तर दिलं. तुम्ही सत्य सांगा असं म्हटल्यावर यमदूतांनी सांगितलं की एकदा कुणाचा तरी जीव घेताना त्यांचं मन भयभीत झालं होतं. हंस नावाचा राजा दुसऱ्या राज्यात शिकारीसाठी गेला होता. त्या राजाचा राजा त्यांचा खूप आदर करीत होते. त्याच दिवशी राजाच्या पत्नीने मुलाला जन्म दिला होता. त्यांना एका ज्योतिषशास्त्राने सांगितलं होतं की लग्नानंतर 4 दिवसांनी मुलाचा मृत्यू होईल. हे ऐकून राजाने मुलाला गुहेत सोडलं. लोकांना त्यांच्यावरती लक्ष ठेवण्यास सांगितलं. काही काळानंतर एका मुलीने त्या ब्रह्मचारी मुलाशी गंधर्व म्हणून लग्न केलं. लग्नानंतर 4 दिवसांनी मुलाचा मृत्यू झाला. यमदूतांनी सांगितलं की त्या स्त्रीचा विलाप पाहून त्यांचं हृदय भरून आलं होतं. या प्रसंगानंतर यमराज म्हणाले की धनत्रयोदशीच्या दिवशी विधिवत पूजा आणि दिवेदान केल्याने अकाली मृत्यू टळेल.
त्यामुळे धनत्रयोदशीच्या दिवशी यमदीपदान करण्याची परंपरा आहे. तर ही माहिती आणि पूजा तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा व चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका.